धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय गत नाही समईच्या वातीला, आणि शिवरायांच्या विचारांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. मी सरस्वती विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी Mrunal Lavale आपणासमोर विषय मांडते, छत्रपती शिवाजी महाराज एक युगपुरुष. छत्रपती शिवाजी महाराज एक युगपुरुष. याच महाराष्ट्राच्या मातीत सोळाव्या शतकात एक नरशार्दूल जन्माला आला, ज्याने मरगळलेल्या माणसांच्या मनात स्वाभिमानाची ज्योत पेटवली. अशक्य काम शक्य करायचं असेल तर स्वतःमध्ये विश्वास जागृत केला पाहिजे. आपल्याला स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचं असेल तर कोणतीही शक्ती आपल्याला मदत करणार नाही, तर सर्व शक्तीनिशी आपणच आपलं राज्य निर्माण केलं पाहिजे. आणि हीच संकल्पना घेऊन राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांच्या आशीर्वादाने आणि सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यात राहणाऱ्या अठरा पगड जातीतील सर्व मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याचं रणशिंग फुंकलं आणि मोगली सत्तेला तगडं आव्हान निर्माण केलं. शिवजन्मापूर्वी संपूर्ण भारतभर कोठेही राष्ट्र नावाची संकल्पनाच नव्हती, तर सर्वच लोक कोणाच्या तरी सैन्यात चाकरी करावी, कोणत्या तरी राजाकडून वतनदारी, जहागीरदारी, देशमुखी, पाटीलकी मिळवावी, कोणाचा तरी गुलाम म्हणून जीवन जगावं, वतनासाठीच जगायचं, वतनासाठीच मरायचं आणि वतनासाठीच मरायचं अशी काहीशी प्रथा संपूर्ण भारतभर होती. पण या प्रथा परंपरेला मोडीत काढून स्वतःच्या स्वराज्याची संकल्पना जनमानसात पेरण्याचं काम सुरू केलं. जहागीरदारीसाठी मरण्यापेक्षा स्वतःच्या राष्ट्रनिर्मितीसाठी लोकांना आपल्या प्राणांची आहुती द्यायला तयार केलं आणि शिवरायांचं हेच कार्य बघून संपूर्ण भारतभर मोगलांच्या विरुद्ध उठाव झाल्याचं दिसून येतं. त्यामध्ये शीख, जाट, रजपूत या लोकांनी सुद्धा शिवरायांपासून प्रेरणा घेऊन आपापल्या राज्याची निर्मिती केली आणि म्हणूनच शिवराय हे संपूर्ण भारताला एक प्रेरणा देणारे, एक स्फूर्ती देणारे, एक प्रेरणास्थानच ठरले. परकीय राजवटीच्या जुलमी शासन पद्धतीला जुगारून आणि स्वदेशी राज्य पद्धतीचा पुरस्कार करणाऱ्या अखंड हिंदुस्थानचे भविष्य म्हणजे राजा शिवछत्रपती. भोसले कुलावतंस शहा जिजाऊ पुत्र शिवबा सकल मराठी रयतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान झाले. अखंड लक्ष्मी अलंकृत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजा शिवाजी सुवर्ण छत्राधिष्ठित सिंहासनाधीश्वर चक्रवर्ती राजा झाला. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना आठवत असत. राजे राज्याभिषेकासाठी पायऱ्या चढू लागले. काय घडलं असेल, काय विचार आले असतील राजांच्या मनात. माझा एक एक मावळा, माझा एक एक मावळा, एक एक जीवलग खर्ची पडला स्वराज्यासाठी. तेव्हा हा दिवस उजाडला राज्याभिषेकाचा. माझा ताना, माझा ताना स्वतःच्या मुलाचे लग्न सोडून निष्ठेपायी स्वराज्याच्या रक्षणासाठी धारा तीर्थी पडला. गडाला गडाला पण माझा सिंह मात्र कायमचा निघून गेला. माझा प्रतापराव, माझा प्रतापराव केवळ हट्ट आणि हट्टापायी दुश्मनावर चालून गेला आणि पुन्हा परतलाच नाही. माझे बाजी, माझे बाजी प्राणाची बाजी लावून शक्तीने खिंडीत आमच्या जीवासाठी गनिमाला रोखत असताना रक्ताचे पाट वाहिले तरी झुंजत राहिले. अखेर आम्ही गडावर पोहोचल्यावरच त्यांनी प्राण सोडले. माझा शिवा काशीद, माझा शिवा काशीद जाण्याआधी एवढंच म्हणाला, राज राजा जन्माला येताना जरी शिवा काशीद म्हणून जन्माला नसलो ना तरी मरताना शिवाजी राजा म्हणून मरणार आहे. याचा लई मोठा अभिमान वाटतोय राज, याचा लई मोठा अभिमान वाटतोय राज. तुम्ही बिनघोर जावा. आपले गुप्तहेर प्रमुख बहिर्जी, अरे माझ्या बहिर्जींना मृत्यूनेही हजार वेळा लोटांगण घातलं असेल. अरे माझ्या बहिर्जींना मृत्यूनेही हजार वेळा लोटांगण घातलं असेल, पण गनिमाला न कळता त्यांनी एक ना एक खबर आमच्यापर्यंत पोहोचवली. असे कित्येक मावळे आणि असा राजा जगात आणि भविष्यात होणे नाही. त्यासाठी आपण या कार्यक्रमाला जमलेलो आहोत. रायगडावर राजांनी लिहिलेल्या शिलालेखातील शेवटच्या वाक्याप्रमाणे, रायगडावर राजांनी लिहिलेल्या शिलालेखातील शेवटच्या वाक्याप्रमाणे, हे चंद्र सूर्य तारे जोपर्यंत आहेत, हे चंद्र सूर्य तारे जोपर्यंत आहेत तोपर्यंत गड आणि गडावरील आठवणी आपण जपल्या पाहिजे. निदान आपण एवढं तरी नक्कीच केलं पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.